आरक्षणाच्या मागणीसाठी धनगर समाज आक्रमक. आरक्षणाच्या मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणास सुरुवात. धनगर समाजाला अनुसूचित जाती जमातीचे प्रमाणपत्र देण्यात यावे या प्रमुख मागणीसाठी धनगर समाज आक्रमक झाला असून ज्याप्रमाणे मराठा आरक्षणाचा प्रश्न मार्गी लागला त्याप्रमाणे लोकप्रतिनिधींनी धनगर समाज आरक्षणासाठी एकत्रित यावे या मागणीसाठी बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आज एकोणतीस जानेवारीपासून नवयुवक मल्हार सेनेचे प्रदेशाध्यक्ष नंदू लवंगे यांनी आमरण उपोषणास सुरुवात केली आहे.
वर्षापासून धनगर समाज हा पिढीजात मेंढपाळ समाज आहे आणि बरेचसे गेल्या साठ साठ सत्तर वर्षापासून आम्ही या ठिकाणी धनगर समाजाच्या आरक्षणासाठी भांडतोय सरकारसोबत, पण त्यासाठी सरकारनं कुठल्याही विषय कानावर घेतला नाही आणि समाजाला कुठलाही न्याय दिला नाही. कारण की बरेच वेळेस आता मी स्वतः गेल्या आठ दहा वर्षापासून आंदोलनं करतो, वेळोवेळी आंदोलनं केले आणि माझा समाज हा मेंढी चारणारा समाज आहे आणि खूप मागासला समाज आहे. कारण की आम्ही डॉक्टर बाबासाहेबांनी धनगर समाजाला आरक्षण हे घटनेतच दिलेलं आहे, पण ह्या धूत राजकारण्यांनी जाणून बुजून या समाजाला त्या आरक्षणापासून वंचित ठेवलं. कारण की या खरी आरक्षणाची गरज या धनगर समाजाला आहे. कारण की आजही गेले सत्तर वर्ष झाले जो समाज आरक्षणापासून वंचित आहे. कारण की आजही आमचा समाज रानावनात भटकतो आणि त्यांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी कुठलीही सरकारनं साधनं उपलब्ध केली नाही. कारण की सरकारच्या फक्त ज्या काय घोषणा असतील त्या फक्त कागदपत्री आहे, समाजाला लागू कुठलीही घोषणा झाली म्हणजे कुठली योजना समाजाला लागू झाली नाही. समाजाची फक्त बॅनरबाजी केल्या जाते आणि जाहिराती केल्या जातात, समाजाला कुठलाच फायदा नाही आहे. त्यासाठी आम्ही आज ठाम निर्णय घेतला, बुलढाणा जिल्ह्याच्या आणि संपूर्ण महाराष्ट्राच्या वतीनं आम्ही या ठिकाणी आरक्षणासाठी या ठिकाणी बसलो की सरकारने या आंदोलनाची दखल घेऊन तात्काळ अंमलबजावणी करा आणि धनगर समाजाला एस टी प्रमाणपत्र वाटप करा, अशी आमची विनंती आहे सरकारला.